22 August 2025 रोजी राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त आणि जागतिक बंधुता दिनानिमित्त अग्रवाल कॉलेज, प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यापीठ आणि जायंट्स ग्रुप ऑफ kalyan यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. सकाळी 8:30 पासून दुपारी 2 वाजेपर्यंत झालेल्या या शिबिरात समाजसेवेचा अनोखा उत्साह दिसून आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय हर्षल गायकवाड, उपायुक्त, kalyan डोंबिवली महानगरपालिका, माननीय अलका दादीजी, ब्रह्मकुमारी संस्था kalyan सेवा केंद्र, डॉक्टर अंगराणे, उपप्राचार्य, अग्रवाल कॉलेज, संतोष कुलकर्णी, सुरेश सूचक, giants group of Kalyan, NCF Iyer, Pramod Joshi आणि प्रकाश माळी हे उपस्थित होते. शिबिराचे आयोजन KEM हॉस्पिटलच्या रक्तपेढीच्या गटाच्या सहकार्याने करण्यात आले होते. हर्षल गायकवाड यांनी त्यांच्या प्रेरणादायी शब्दात सांगितले, आजही आपण विज्ञान प्रयोगशाळेत रक्त तयार करू शकत नाही, पण जेव्हा कोणी पुढे येऊन रक्तदान करतो तेव्हाच आपण एखाद्याचे जीव वाचवू शकतो. तसेच अलका दादींनी तरुणांना मार्गदर्शन करत सांगितले, रक्तदान हे फक्त कर्तव्य नाही तर समाजाप्रती असलेली भावना आहे. या शिबिरात एकूण 36 युनिट रक्त गोळा करण्यात आले, ज्यामुळे अनेक गरजूंचे जीव वाचवू शकेल. Bureau report, Janshakti, Kalyan.